नमस्कार, आपली आवडमधून मी स्वप्ना दांडेकर आज तुम्हाला लसूण मेथीची रेसिपी दाखवत आहे.
नमस्कार, मी योगिनी. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये घेऊन आलेलो आहे की धाबा स्टाईल लसूणी मेथी. तर ही गड्डी मला काल मी आणली होती, पण मला वेळ मिळाला तशी मी ती निवडली, पण थोडीशी पानं पिवळी झालेली आहे, बाकीची मी टाकून दिलेली आहे. ह्याच्यामध्ये अजून एक टीप अशी देते की शक्यतो जर खूप पिवळी पानं झालेली असतील तर ती घेऊ नका. त्याच्याने थोडंसं हे पासं हे पिवळं इतकं पिवळं पडलेलं पान घेऊ नका, त्याच्याने थोडं पित्त होतं. सो मेथी ही नेहमी हिरवीगार पाहिजे. त्याच्यानंतर अजून एक माहिती अशी देते की मेथीला एकच मिनिट हं, मला जेवढं जवळनं दाखवता येतं आहे. ह्याच्यासाठी छान बारीक अशी मेथी आणा मार्केटमधनं. त्याच्यानंतर त्याला लाल कड असते पानाला, मी ती दाखवायचा प्रयत्न करणार होते, पण ती समहाऊ ती येत नाही आहे, नीट क्लिअर नाही येते. तर पानाला एक अशी लाल रेष असते वरती, त्याला लाल कोराची मेथी म्हटली जाते. ती चवीला खूप छान असते. त्याला गावठी मेथी असंही म्हटलं जातं. ती उंचीला लहान असते, अशी खूप मोठी मोठी गड्डी नसते, बुटकी मेथी असते आणि पानं गोलसर असतात, काही थोडीशी उभट असतात. तर ह्याची काळजी घेत जा बघताना, मेथी आणताना. तर आपण भाजीला सुरुवात करणार आहोत. ही एक गड्डी मेथी आहे. त्याच्यानंतर लसूणी मेथी करणार आहोत आपण धाबा स्टाईल. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं, तर मी हे जेमिनीचं तेल घेतलेलं आहे, आपलं सनफ्लॉवर रिफाईंड. त्याच्यानंतर एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. त्याच्यानंतर 3 चमचे लसूण आणि मिरची मी क्रश करून घेतलेलं आहे, मिक्सरला पेस्ट नाही केलेली. त्याच्यानंतर ही साधारणतः 2 टेबलस्पून इतकं बेसन आहे, 2 टेबलस्पून दाण्याचा कूट आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी लागणारं साहित्य 1 चमचा जिरं मोहरी, त्याच्यानंतर हिंग, हळद, मीठ, बस. या साहित्यामध्ये आपण लसूणी मेथी करणार आहोत. तर मी हे पहा, गॅस तापायला म्हणजे गॅस सुरू केलेला, कढई तापायला ठेवलेली आहे. जास्त वेळ न घालवता फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. तर कढई तापायला गॅस मोठा करायचा आहे आणि तापल्यानंतर आपण तेल टाकूया. तर हे पहा, हां, जिरं मोहरी तडतडली आहे, हिंग घालूयात. लगेच ह्याच्यावरती लसूण मिरचीचं जे क्रश केलेलं आहे ते, गॅस बारीक करतो केलं आहे ना, टाक.
पोरं खायची.
आईने 2च चमचे टाकलेले सुरुवातीला. आता कांदा घालूयात. कांदा पण गुलाबीसर होईपर्यंत परतायचा आहे. हे पहा, थोडंसं मीठ घालून घेऊयात म्हणजे तो छान होईल. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये बेसन घालून घेणार आहोत. हळद, हां पहिली हळद, त्याच्यानंतर बेसन, कारण ते कच्चं राहील आणि आपल्याला ते छान तळून घ्यायचं आहे. आणि लसूणी मेथी जेव्हा करतो ना तेव्हा त्याला एक असं वेगळं कोटिंग असतं, आपल्याला माहिती नसतं आतमध्ये काय काय पदार्थ घातलेले. सो बेसन छान तळलं गेलं की लगेच मेथी घालायची आहे. आणि मेथीला जेव्हा आपण म्हणजे मीठ हे ते शिजल्यानंतर घाला, थोडं कांद्यापुरतं घातलं होतं कारण मेथी शिजून कमी होते. हे पहा, मेथी घातली, आता आपण छान ढवळून घेऊ. आणि अजून एक मी तुम्हाला याच्यामध्ये टिप देते की कधी कधी मेथी उग्र असते, आपल्याला समजत नाही ती कडू आहे का नाही. जर तुम्ही बेसनाचा वापर जर रेग्युलर तुमच्या भाजीत पण थोडासा केला ना फोडणीत घालून, तरी पण त्याचा कडवटपणा कमी होतो. आणि मेथी म्हणजे इतकी कडू लागत नाही, जर ती खूप जास्त एक्स्ट्रीम लेवलला कडू असेल ना तर ती कडू लागत नाही. सो तुम्ही बेसनाचा वापर करून पहा. आणि जेव्हा मेथी ही शिजत येईल, थोडीशी खाली बसेल, त्याला पाणी सुटेल, तेव्हा आपण दाण्याचा कूट ॲड करणार आहोत. आणि ही धाबा स्टाईल आहे म्हणून मी मेथीची पानं चिरलेली नाही, पण तुमच्या घरामध्ये जर सिनियर सिटीजन असतील, म्हणजे अगदी स्पष्ट बोलते, कोणी रागवू नका, पण ज्यांना कवळी आहे, माझ्या घरामध्ये आहे माझ्या सासू सासऱ्यांना, तर त्यांच्या ह्याच्यात काय होतं, काड्या अडकतात किंवा अख्खं पान अडकतं. सो तुम्ही चिरून केली तरी चालेल, पण मला ही धाबा स्टाईल दाखवायची होती म्हणून मी ही अख्ख्या पानांची केलेली आहे. हे पहा, जितकी मेथी होती ना, जेवढी दिसत होती ना, त्याच्या जवळपास एक पाव भाग तो पूर्ण खाली बसलेला आहे. आणि आपल्याला मेथीमध्ये खूप जास्त पाणी सुटणारे पदार्थ नसल्यामुळे आपण काय करूयात, थोडंसं पाव कप पाणी घालून घेऊयात मेथी शिजण्यापुरतं. आणि मेथी शिजली की लगेच दाण्याची पूड ॲड करू आणि तुम्हाला दाखवतेच पुढची रेसिपी. हे पहा, पाव कप पाणी आणलेलं आहे आणि ते मेथीमध्ये घालून घेऊयात, म्हणजे मेथी कुठे करपायला नको आणि छान होईल. आणि जे डाळीचं पीठ आहे ते पण त्या पाण्यामुळे जास्त छान शिजेल आणि सगळीकडे त्याचं कोटिंग व्यवस्थित लागेल. सो आणि या मेथीवरती हिला जर हिरवीगार मेथी खायची असेल तर तुम्ही झाकण ठेवू नका, झाकण ठेवल्यावरती काळी पडते. सो तिला असंच शिजवून घ्या वाफेवरती, झाकण न लावता, खूप छान होते ती. हे पाहू शकता तुम्ही की खूप म्हणजे छान दिसते ती, टेम्पटिंग, तेवढाच वास पण खूप छान येतोय. तर आता त्याला पाणी सुटलेलं आहे, मी पाणी घातलं होतं आणि शिवाय मेथीने पाणी पण म्हणजे सोडलेलं आहे मीठ घातल्यानंतर. सो आता आपण या स्टेजला दाण्याची पूड घालून घेणार आहोत.
तर ही पण 2 टेबलस्पून घेतलेली होती. 2 टेबलस्पून दाण्याची पूड, 2 टेबलस्पून डाळीचं पीठ. हे प्रमाण मी देते. मी भाजीच्या इथं जेव्हा ती स्टेप चालू असेल तेव्हा ते प्रमाण मी तिथं टेक्स्टमध्ये देईन. इतकी सुंदर लागते आणि थोडासा अंगाबरोबर रस राहू द्या लसूण मेथीला. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर आता मी ऑलरेडी भाजीतच भरपूर लसूण घातलेला आहे, सो मी वरनं पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यावरती तडका पण देऊ शकता. जर फक्त मिरचीची फोडणी दिलीत तर तुम्ही याच्यावरती लसूण तळून लसणीचा तडका द्या, आणखीन सुंदर लागेल. आता मेथी पूर्ण शिजलेली आहे, सो आपण मीठ घालून घेऊयात राहिलेलं. मी 2 चमचे मीठ घेतलं होतं, त्यातलं थोडंसं पाव चमचा मी कांद्यावर घातलं होतं आणि बाकीचं मी आता मेथीवरती घालून घेते आहे, कारण मेथी आता एवढीच होईल, ह्याच्यापेक्षा जास्त कमी होणार नाही म्हणून. हे गॅस बंद केलेला आहे मी, माझी तयारी होती. सो 5 मिनिटात माझी भाजी ही रेडी झालेली आहे शिजून. तुम्ही व्हिडिओचं टायमिंग पहा, हार्डली 5 मिनिट्स लागलेले आहेत. मधला वेळ मी पॉज करते मान्य आहे, पण लवकर होणारी रेसिपी आहे, अगदी 5 नाही पण 10 मिनटं तेवढी सफिशियंट टायमिंग आहे आपल्याला एखादी नवीन भाजी करण्यासाठी. आणि खूप वेळ पण नाही आहे. सगळे म्हणतात मला की तुमच्या रेसिपीला वेळ लागतो, पण कसं माहिती का, मला ना टिप्स द्यायला आवडतात आणि मला सावकाश सांगायला आवडतं की जेणेकरून समोरच्याला समजलं पाहिजे. तर तुम्हाला त्या टिप्स आवडतील अशी मी आशा ठेवते. आणि आता मी लसूण घातलेला आहे, पण मी तरीसुद्धा तुम्हाला थोडासा तडका त्याच्यावर दाखवणार आहे की किती छान दिसते भाजी. हे बाई, ही तर पूर्ण रेडी झालेली भाजी आहे माझी लसूणी मेथी, आणि याच्यावर मी तडका घातल्यानंतर पण दाखवते. 2 मिनटं पॉज करते. हे पहा, माझी भाजी सर्व करून झालेली आहे. मी आता हा तडक्याची तयारी केलेली आहे. गॅस पेट हे पहा, जिऱ्याचा तडका देणार आहे. सो जिरं आणि हिंग, त्याच्यानंतर माझ्याकडे बेडगीच्या मिरच्या आहेत, ज्याने तिखटपणा येणार नाही, त्या फोडणीमध्ये घालायच्या आहेत. कारण माझं भाजीत लसूण खूप आहे म्हणून मी लसणीची नाही देते, पण तडका काय असतो आणि त्याच्यावरनं मी बेडगीचं तिखट, अतिशय मस्त लागतो हा तडका. आणि आता हा आपण याच्यावरती घालून घेऊयात भाजीवरती लगेचच. 2 मिरच्या सेंटरला ठेव, बाकी तडका होता. बस बस, मी जास्तीचा पण करून ठेवलेला आहे. हा गरम गरम भातावरती जरी घालून खाल्लात ना तरी सुंदर लागतो. बघा एक एक टिप्स, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. हे पहा किती सुंदर दिसतंय, टेम्पटिंग, सुटलं ना तोंडाला पाणी. नक्की ट्राय करा लसूणी मेथी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुमच्या जवळच्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ, त्याच्यानंतर माझी लिंक, माझं चॅनल खरंच पोहोचवा. अशीच छान रेसिपी घेऊन तुमच्यासमोर येते. So thank you.
परत आपल्या आवडचे सगळे व्यवस्थित प्रॉडक्ट्स बघत जा, व्यवस्थित आपली आवडला असंच प्रोत्साहन द्या आणि या सगळ्या रेसिपी बघत जा. नमस्कार.